नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाली सातशे क्विंटल, किमान दर पाच हजार दोनशे पंचावन्न रुपये, कमाल दर पाच हजार सातशे साठ रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे साठ रुपये. पुढील बाजार समिती अळमनेर आवकाली आहे तीनशे पन्नास क्विंटल, किमान दर पाच हजार सहाशे ऐंशी रुपये, कमाल दर पाच सहा हजार दोनशे एक्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे एक्याण्णव रुपये जात आहे काबुली हरभरा. पुढील बाजार समिती आवकाली एकोणपन्नास क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर पाच हजार चारशे वीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पंचेचाळीस रुपये जात आहे लाल हरभरा. पुढील बाजार समिती जालना अवकाली आहे चारशे एकोणतीस क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार आठशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पन्नास रुपये जात आहे.